बिहारची राजधानी पाटणामधील कुजवा गावात दिनांक 30 ऑगस्ट 2024 वार शुक्रवार या दिवशी पडक्या घरात तरुण तरुणीचे मृतदेह सापडले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी या प्रकरणाची चौकशी केल्यावर एक धक्कादायक घटना समोर आली. गुरुवार दिनांक 29 ऑगस्टला रात्री घरात सगळे झोपले असताना तरुणी शेजारी राहणाऱ्या तरुणाला भेटायला पडक्या घरात गेली. त्या तरुणासोबत या तरुणीचे प्रेम प्रकरण होते. अचानक रात्री भावाला पडक्या घरातून आवाज येऊ लागला. तो उठून तिथे गेल्यावर बहिणीला बॉयफ्रेंडसोबत नको त्या अवस्थेत पाहिलं. पंकज कुमार मिश्रा यांनी सांगितलं की, शुक्रवारी पहाटे 3 वाजता पोलिसांना कुजवा गावातील एका पडक्या घरात दोन मृतदेह असल्याची माहिती मिळाली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. पोलीस पथकाला दोघांचेही मृतदेह जमिनीवर पडलेले आढळले. ते म्हणाले की, दोन्ही मृतक गेल्या अनेक महिन्यांपासून एकमेकांच्या संपर्कात होते, असे प्राथमिक तपासात समोर आले. पोलिसांनी मुलीचा भाऊ विशाल याची चौकशी केली. विशालने सांगितले की, रात्री तो झोपला असता त्याला घराबाहेर आवाज ऐकू आला. तो कारण शोधण्यासाठी बाहेर गेला. तो मोडकळीस आलेल्या घरात गेला असता त्याला त्याची बहीण आणि तरुण आक्षेपार्ह अवस्थेत दिसले. भावाचं नाव विशाल कुमार आहे, तर तरुणीचं नाव प्रतिमा राणी आणि तिच्या प्रियकराचे नाव अविनाश कुमार असे होते. बहिणीला अशा अवस्थेत पाहून भावाचा राग अनावर झाला. त्याने तिथे पडलेल्या तुटलेल्या बाटलीने अविनाशवर हल्ला करण्यास सुरुवात केली. विशालने अविनाशला बेदम मारहाण केली. यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. अविनाशची हत्या केल्याची कबुली विशालने पोलिसांना दिली. विशालने पोलिसांना सांगितले की, या घटनेनंतर त्याची बहीण घरी आली आणि तिने कथितरित्या काही विषारी पदार्थ प्राशन केले, ज्यामुळे तिचा मृत्यू झाला. कथितरित्या विषारी द्रव प्राशन केल्यानंतर प्रतिमा जीर्ण घरात कशी पोहोचली हे अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. एक दिवस आधी मृताचे वडील हरिशंकर यादव यांनी बिहटा पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली होती. मुलगा अविनाश कुमार बेपत्ता झाल्याची नोंद केली होती. पोलीस प्रकरणाच्या तपासादरम्यान दोघांचेही मृतदेह मुलीच्या जुन्या घरातून सापडले आहेत.